Jump. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio.
आता सुरू करा. बोलतो तो श्याम.
इकडं बघ.
थोडं
पावला नाही.
उभं फुटलं कोणाचं आहे? उभं फुटलं कोणाचं? मनातूनच मनातून.
ए, एक मिनिट, एक मिनिट.
घे, घे म्हणा. अजून एक राहिला वाटतं, किती येतात?
इकडं बघा.
चला. वेट आमची.
ये तुमच्यापैकी यावं लागतं कोणतरी. म्हणजे फोटो येते.
तात्या जावा.
केजवासियांनी आम्हाला केजची संधी, सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्वप्रथम आम्ही तमाम केजवासियाचे ऋणी आहोत आणि त्यांच्या टाकलेल्या विश्वासाला तडा न जाऊ देता तीन वर्ष झाले अविरत सेवा करून अविरत सेवा करून एक आम्ही एक गावचे सेवक आहोत अशा पद्धतीच्या अशा भावनेतून आम्ही प्रत्येक घराघरापर्यंत आणि प्रत्येक गल्लीपर्यंत जाऊन कुठलाही भेदभाव न करता प्रत्येकाला ज्या ज्या अडचणी असतील ते सोडवण्यासाठी आम्ही रात्रंदिवस एक करून आमच्या केजचा चेहरा मोहरा बदलण्यासाठीचा हा आम्ही दिवस रात्र प्रयत्न करीत आहोत. आम्ही केलेल्या कार्याची तात्यासारखी माणसं असतील, इथं उपस्थित जे शिक्षित वर्ग असेल, व्यापारी वर्ग असेल, ते आम्हाला मोठ्या मनानं आमच्या पाठीशी एक शब्बासकीची थाप देतात आणि ह्याच्या बळावर आम्ही पुन्हा आणखी जास्त उमेदीनं, जास्त जोशानं आम्ही ते काम पार पाडतो. आता तात्यासाहेब, तुमचा मनापासून खूप खूप आभार मानतो की ही वस्ती वसल्यापासून मी ऐकतोय, आज जवळपास मला पंधरा वर्षापासून मी ऐकतोय या भागात, पंधरा ते वीस वर्षापासून ग्रामपंचायत काळापासून की या भागामध्ये सगळे बंगले पन्नास लाखाच्या खाली एक बी बंगला नाही, परंतु सगळ्याच्या दारामध्ये स्वच्छ खड्डा. ही जी लोकांची जी व्यथा होती, या व्यथेचं आम्ही तात्यासाहेबांसमोर कथन केलं आणि त्यांनी आमच्या कथनाचं बारकाईनं अभ्यास करून आम्हाला त्यांनी या नाल्यामधून या पूर्ण गल्ल्याचं पाणी केजडी नदीला नेऊन टाकण्यासाठी जी परवानगी दिली त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार व्यक्त करतो. आणि कायमस्वरूपी जवळपास दोन गल्ले आपण घेतलेले आहेत, म्हणजे चार पाच गल्ले आहेत, पण यावेळेस दोन, पुढच्या वेळेस अजून दोन तीन घेऊन हा या भागातला कायमस्वरूपी माधवनगर मधला प्रश्न आम्ही कायमस्वरूपी मार्गी लावणार आहोत. आणि अशाच पद्धतीचं काम केजच्या प्रत्येक वार्डात, प्रत्येक भागात आज आम्ही रात्रंदिवस स्वतः नजर टाकून उभा राहून त्या ठिकाणी करून घेत आहोत. प्रत्येक ठिकाणी अतिक्रमणाचे विषय असतील, कुणाचं नाल्या पुढे आलेले असतील, वट्टे आलेले असतील, पायऱ्या आलेले असतील, परंतु या ठिकाणी बघितल्यानंतर लोक सहकार्य करतात. कुणाला समजून सांगावं लागतं, कुणाला थोडं हे करावं लागतं आणि त्या सगळ्याच्या विचारातून एक सुंदर आकार केज शहराच्या प्रत्येक गल्लीला कसा देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत. स्ट्रीट लाईटचा प्रश्न असेल, आमच्या मुख्य रस्त्याचे प्रश्न असतील, जवळपास आपले मार्गी लागत आलेले आहेत. या भागामध्ये काम करीत असताना आम्ही या भागाच्या आमदाराच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला सहकार्य झालेलं आहे. त्याच पद्धतीनं या भागामध्ये काम करणाऱ्या देशाच्या खासदार व रजनीताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करीत असताना किंवा या भागातून आडसकर साहेब असतील, अंकुशराव इंगळे साहेब असतील किंवा आमचे सर्व पक्ष आता नवीन निवाराचे खासदार बजरंग बाप्पा असतील, म्हणजे सगळ्या लोकांनी त्या त्या स्टेजला आम्हाला वेळोवेळी मदत मागितल्यानंतर कुणी मदतीला नकार दिला नाही.
म्हणजे माझ्याकडे मागण्या होत्या त्या मान्य आहेत. तुम्ही फक्त हे करा.
आणि आम्ही तर काय आधी तर इनामदार आहेत, विकासासाठी, केजच्या विकासासाठी हातात झोळी दारोदार आहेत. त्याच्यामुळं आम्हाला कुठेही विकासासाठी कोणत्याही नेत्याच्या दारात जाऊन विनंती करायला कुठलाही कमीपणा वाटत नाही. आणि केजचं पुरोगामित्व टिकविणं, केजचं एकटेपणा टिकविणं, केजचं एकोपा टिकविणं आणि केजमध्ये एक शांतीचं आणि विकासाचं वातावरण ज्या तीन वर्षामध्ये निर्माण झालं तात्यासाहेब, तर आम्हाला अभिमान आहे की आम्ही प्रत्येक महिन्याला दहावीस उद्घाटन करतो आणि केजचं मार्केट फुलून गेलंय. लोकांनी आता इकडे तिकडे जायचं सोडून दिलंय आणि प्रत्येक माणूस केजमध्ये जास्तीत जास्त तिथं आपले व्यवसाय थाटायचा प्रयत्न करतो. कारण लोकांना सुद्धा आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून जेवढ्या सुविधा द्यायच्या तेवढ्या दिल्या, जेवढं त्यांना हे करायचं तेवढं केलं. आणि त्या भागात काम करीत असताना गावात शांतता आणि एकोपा निर्माण झाल्यामुळं व्यापारी वर्ग सुरक्षित झाला. आणि या सुरक्षिततेच्या कारणामुळं आज आम्ही सामान्याची नाळ धरून, म्हणजे सामान्याची सरकार आहे अशा पद्धतीची भावना लोकांमध्ये निर्माण व्हावी म्हणून आम्ही त्या ठिकाणी आज या ठिकाणी बाराशे पंधरा घरकुलं असतील, साडेचारशे छोटे मोठे व्यापाऱ्याला अनुदान असेल, बचत गटाला विविध माध्यमातून त्यांच्या हाताला काम देणं असेल, निधी उपलब्ध करून देणं असेल, म्हणजे झिरोतल्या झिरो पासून की तात्यासाहेबासारख्या एका आशीर्वाद देणाऱ्या माणसाच्या पर्यंत जाऊन त्यांचे समस्या जाणून घेतल्या, त्यांनी वेळोवेळी आम्हाला सहकार्य केलं. आणि तात्यासाहेब तुम्ही एवढं मोठं मन केलं आणि या लोकांच्या समस्या कायमस्वरूपी मिटून टाकल्या, त्याबद्दल मी kaij नगरपंचायतीतर्फे, जनविकास परिवर्तन आघाडीतर्फे आणि या भागातील तमाम जनतेतर्फे तुमच्या मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जनविकास परिवर्तन आघाडी अशाच पद्धतीनं जे जे शब्द आम्ही तुम्हाला दिलेत ते ते शब्द पूर्ण करून आम्ही तुमचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी प्रयत्न करू.
या ठिकाणी माधवबाग माधवनगर या ठिकाणी जो काही धारूर मुख्य रस्त्यापासून ते माधवबाग रस्त्याकडे जो आहे ते नालीचं आणि रस्त्याच्या कामाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय सुरेश तात्या पाटील साहेब, आमचे नेते आदरणीय हारुणभाई इनामदार साहेब, दादा आणि सिंजन बापू असतील, आमचे ठोंबरे भैया असतील आणि सर्वच पत्रकार बांधव आहे.
काय म्हणलं नाही, बरं बरं म्हणलं. अय चाललंय का काय? होय. नाही नाही, थांब जरा, कार्यक्रमात मी त्याला चार वाजता ये म्हणा.
आज या ठिकाणी खूप आनंद होतोय की तुम्ही जे काही बोललात की गेली वीस वर्षापासून पंधरा वर्षापासून हा जो प्रश्न प्रलंबित होता ते आम्ही फक्त माध्यम झालो करण्याचं आणि आम्ही आमचं नशीब समजतो की आम्हाला ते काम करण्याची संधी मिळाली. ते संधी मिळण्याचं कारणही असं आहे, तात्या साहेबांनी सांगितल्यानुसार मला जे मार्गदर्शक आहेत ते खऱ्यानेच कणखर आहेत, अभ्यासू आहेत, निडर आहेत आणि काम करण्याची ताकद, उर्मी आणि प्रामाणिकपणा त्यांच्यामध्ये आहे की मी सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचलो पाहिजेत. आणि हे सगळं करण्यामागं माझी काहीतरी भूमिका असते की हे केलं पाहिजे, हे केलं पाहिजे, हे केलं पाहिजे. आणि ह्या दोघांच्या कम्युनिकेशनमधून जास्तीत जास्त केससाठी फंड कसा आणता येईल. जसं आमच्याकडे भांडा आहे, आम्ही मागायला गेलो तरच कुणी देणार आहे आम्हाला. आम्ही जर तसंच बसलो तर तेरे हरी पलंगावरी होणार नाही. म्हणून आम्ही दारोदार फिरतो, ह्या गुत्तेदाराच्या माध्यमातून असेल, खासदार मा साहेबांच्या माध्यमातून असेल, आमदारताईंच्या माध्यमातून असेल, जिथून कुठून आम्हाला बजेट आणता येईल त्यासाठी आम्ही सतत पाठपुरावा करत असतो. आणि तात्यासाहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुमचे जे काही दोन तीन मागण्या आहेत तर आम्ही नदीच्या सुशोभीकरणासाठी खूप सारं बजेट आणलेलं आहे आणि लवकरच त्या प्रकल्पाला आम्ही सुरुवात करणार आहोत. कारण प्रत्येक वर्षी आम्ही गणपती उत्सवाला की स्वच्छ पाण्यामध्ये गणपती बाप्पांना विसर्जित करायचं असतंय आणि तो आमचा प्रामाणिकपणे प्रयास असतो की स्वच्छ पाण्यामध्येच आमच्या गणपती बाप्पा गेले पाहिजेत आणि त्या दृष्टीने आम्ही त्याच्यावर काम करत असतो. तर आम्ही दोन वर्ष तिकडे अनिल राऊत जे आहेत त्यांच्या शेताकडे त्या तळ्यामध्ये केलं, पण यावर्षी आम्ही इथे छोटासा प्रयोग केला की चांगल्या पद्धतीने कसा खोल खड्डा करून त्यामध्ये गणपती विसर्जन करता येतील आणि त्याच धर्तीवर इथं नक्कीच आपल्याला ते शंभर फुटाची जी विहीर आहे ते प्रलंबित आहे. तात्यासाहेब जागा द्यायला तयार आहे, त्यांचं टाळ्या वाजवून खऱ्यानेच कौतुक करा. आणि आम्ही जे काही kaijमध्ये खूप सारे विकास कामं झाली तर मी सर्वप्रथम केजवासियांचं धन्यवाद मानेन. आम्ही ज्या रस्त्यावर जातो, ज्या नालीच्या कामावर जातो त्या ठिकाणी छोट्या मोठ्या ज्या काही अडचणी आहेत, आमचं जे काय आम्ही निस्वार्थीपणे त्या ठिकाणी काम करतो किंवा झोकून देऊन जे काम करतो तर लोक आम्ही गेलो की ठीक आहे असं पाहिजे का, आपण त्याच पद्धतीने करूयात. म्हणजे आम्हाला लोकांनी सहकार्य केल्यामुळे आम्ही हे सगळं करू शकतो. आम्ही लोकांच्या खरंच ऋणी आहोत की त्यांनी आम्हाला अतिशय चांगलं काम करण्याची संधी. आपल्याला इथं तात्यासाहेब दिसत असतील, त्यांच्या दुकानाच्या चार पायऱ्या गेल्यात. त्या म्हणल्या मॅडम कामाला आम्ही अडवणार नाही. ज्या ठिकाणी पंधरा दहा वर्षापूर्वी दोनदा टेंडर होऊन माल उचलून न्यावा लागला, फुलेनगरचा मुख्य रस्ता पंधरा ते वीस फुटाचा सुद्धा रस्ता झाला नसता, त्या ठिकाणी आम्ही तीस फुटाचा रस्ता करण्यात यशस्वी झालो. हे आम्हाला लोकांनी दिलेलं प्रमाणपत्र आहे किंवा आमचं डिवोशन आहे, त्याच्यामुळे हे सगळं होत आहे. निश्चितच तात्यासाहेब आमचं आणि एस पी ऑफिसचं कम्युनिकेशन असल्यामुळे आता बऱ्याच ठिकाणी केजमध्ये सी सी ते फुटेजचे सगळे काम सुरू आहे आणि आणखीनही आपण त्याच्यामध्ये वाढवू शकतो. ज्या ज्या ठिकाणी गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे, मग ते शाळा, कॉलेजेस, ट्युशन आणि असं काही पॉईंट. आता आपण या ठिकाणी अति रिलॅक्स पॉईंट करणारच आहोत, रिलॅक्सेशन पॉईंटच होणार आहे. गणपती बाप्पा त्या ठिकाणी जातील, पुन्हा आम्हाला कधी वाटलं, सिनियर सिटीजनला वाटलं त्या ठिकाणी येऊन, कारण नदीच्या सुशोभीकरणामध्ये हे सगळ्या गोष्टी आम्ही घेतलेल्या आहेत ऑलरेडी. तळ्याचं तळ्याचं खोलीकरण, रुंदीकरण, सुशोभीकरण तेही आम्ही घेतलेलं आहे. म्हणजे बराच पुढचा विचार करून केजच्या भविष्याचा, केजच्या सुशोभीकरणाच्या, केजच्या विकासाचा विचार करून आम्ही खूप ठिकाणाहून निधी कसा उपलब्ध करता येईल आणि त्या निधीचं प्रॉपर आणि अतिशय चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंटेशन कसं करता येईल याच्यावर आम्ही अगदी सकाळी नऊ वाजल्यापासून आम्ही आमचीच पाठ थोपटायला खरंच आम्ही सकाळी नऊ वाजल्यापासून प्रत्यक्ष फील्डवर असतो. आज साहेबांचं जर बघितलं तर त्यांना उपवास आहे, रोज आहे, तरीही आता आणखीन दुसऱ्या कार्यक्रमाला जायचं, म्हणजे तरीही आम्ही सगळे काम अतिशय प्रामाणिकपणे करतो आणि प्रामाणिकपणे काम करणाऱ्याच्या पाठीशी जनता शंभर टक्के असते आणि ती संधी आम्हाला लोकांनी दिली, त्याबद्दल लोकांचं अभिनंदन करते, धन्यवाद मानते. आणि या ठिकाणी जे काही काम होणार आहे, जे होत आहे ते अतिशय क्वालिटीचं होते. तुम्हाला जर काय थोडंफार वाटलं तर बापू या ठिकाणी आहेत, कुणाही कुणीही बोललं, कारण सगळ्या केजमधले कामं क्वालिटीचे होतात, कुठेही कशाही पद्धतीचं त्यामध्ये कमी जास्त होत नाही. आणि झालं तरी लोक आमचा फोन लगेचच ताई या ठिकाणी असं व्हायला लागलं येऊन जा, साहेब या ठिकाणी असं व्हायला लागलं येऊन जा, कारण माझी प्रचंड इच्छा असते फील्डवर काम करण्याची, त्या पद्धतीने आम्ही फिरतो. तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद असेच आमच्यासोबत राहावं. आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आम्हाला संधी भेटली उद्घाटन करायची, आमचा मानसन्मानही होणार आहे कारण बुके आणून ठेवलेला आहे, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद मानते आणि सगळ्यांना शुभेच्छा देते.